गोपीचंद पडळकर बोलून गेले. गोपीचंद पडळकर यांना असं वाटलं की माझ्या मागे देवाभाऊ आहे, त्यामुळे माझं काही वाकडं होणार नाही. परंतु या वाकड्याला कसं सरळ करायचं हे शरद पवार यांना चांगलं माहीत आहे. कारण यावेळेस पाणी हे डोक्यावरून गेलं होतं, पार पाणी नाकातोंडामध्ये शिरलं होतं, पार शिवी दिली होती, पार आई बहिणीचा उद्धार केला होता. आणि अशामध्ये शरद पवार सोडणार ते नेते कसले? शरद पवार वय वर्ष 85, एवढं वय असतानाही शरद पवार गप्प बसणार नाहीत. आता देवाभाऊ तरुण मुख्यमंत्री, यंग मुख्यमंत्री, शरद पवार सुद्धा यंग काळामध्ये मुख्यमंत्री होते. आज जर शरद पवार जर देवाभाऊच्या वयाचे असते किंवा जरी 50-60 वर्षाचे असते तरी देवाभाऊंची चांगली जिरवली असती. परंतु आता वय आडवं येतंय, वय आडवं येतंय तरी अनुभव आडवा येत नाही. यावेळेस सुद्धा शरद पवारांनी डोकं लावलं आणि गोपीचंद पडळकर यांची जिरवायची ठरवलं, कारण गोपीचंद पडळकर यांनी चूकही तशीच केली होती. आणि आज जो मेळावा झाला, निषेध मेळावा, त्या मेळाव्यामध्ये धनगर बांधवांनी, अनेक धनगर नेत्यांनी ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर यांना धारेवर धरलेलं आहे, वेगवेगळ्या नेत्यांनी ज्या पद्धतीने धारेवर धरलेलं आहे हे पाहण्यासारखं आहे. आणि देवेंद्र पंत देवाभाऊ अशा शब्दामध्ये न बोलता डायरेक्ट कोणत्या कोणत्या शब्दामध्ये त्यांचा उद्धार केलेला आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहत आहे. संपूर्ण महाराष्ट्र आज देवाभाऊंना नावं ठेवत आहे. सगळा महाराष्ट्र आज देवाभाऊची चूक सांगत आहे. जे भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत, जे गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आहेत, त्यांचा जर विचार किंवा त्यांना जर बाजूला केलं, असे चार दोन जर बाजूला केले किंवा त्यांचे अंधभक्त, त्यांचे समर्थक जर बाजूला केले तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र, सामान्य जनता थू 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 करत आहे. कुणाच्या? पडळकर आणि देवाभाऊ या दोघांच्या नावाने. आणि मित्रांनो, हे एवढं सोपं साधं समजू नका. शरद पवारांना या वयात सुद्धा कच्चं समजू नका. शरद पवारांनी जो गेम लावलेला आहे एकदम असा ठरवून गेम लावलेला आहे, कारण देवाभाऊंनी चूकही तशीच केलेली आहे की ज्या चुकीला कदापिही माफी मिळणार नाही. कारण हे सगळे सोपवून ठेवण्याचं काम कुणी केलेलं आहे? या सगळ्यांना सोपवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. या सगळ्यांना सेफारून, एखादं म्हणतो ना आपण आपल्या घरामध्ये एखादं पोरगं सेफारलं तर ते पोरगं यांना सेफारण्याचं काम जिम्मेदारी ज्या पद्धतीने आईवडिलांची असते अगदी त्याच पद्धतीने यांना सेफारण्याची जिम्मेदारी ही पूर्णपणे देवेंद्र पंत देवाभाऊ यांच्यावर सोडण्यात आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने सध्या राजकारण सुरू आहे, लक्षात घ्या, देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सुद्धा आज जर त्यांना बॅकफूटवर जावं लागत असेल, आज जर त्यांना अशा पद्धतीने ऐकून घेण्याची वेळ येत असेल तर देवाभाऊ येणाऱ्या काळामध्ये याचा विचार करणार आहेत की नाही? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे घडत आहे ते अत्यंत भयानक घडत आहे. असं राजकारण या महाराष्ट्राला कधीही माहीत नव्हतं. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र म्हटला जातो. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटला जातो. हा महाराष्ट्र लोकमान्य टिळकांचा महाराष्ट्र म्हटला जातो. अशा महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं विकृत राजकारण देवाभाऊ जर करत असतील तर निषेध होणार. लोकांच्या मनामधून देवाभाऊ उतरत चाललेले आहेत. आपण सगळं पाहिलं असेल, संपूर्ण देशाची या मुख्यमंत्र्यांची यादी काढली आणि त्यामध्ये सगळ्यात कमी प्रसिद्ध लोकांच्या मनातून उतरलेला मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊंचा नंबर लागलेला आहे. ही वेळ देवाभाऊवर नेमकी कशामुळे आली याचं आत्मचिंतन देवाभाऊ करणार आहात की नाही? खरं तर ह्या गोष्टीवरून देवाभाऊंनी मौन व्रत धारण करून आत्मचिंतन करायला हवं, ध्यानधारणा करायला हवी. माझ्यावर ही वेळ कशामुळे आलेली आहे, कुणामुळे आलेली आहे? अरे देवाभाऊ, जाती जातीमध्ये भांडणं लावून काय होणार आहे? एक धनगर नेते अविनाश धायगुडे काय म्हटले आहे भाषणामध्ये पहा. ते म्हटले की मराठा आणि धनगर यांच्यामध्ये फार भांडणं लावायची आहे, देवाभाऊंना मारामारी घडवून आणायची आहे. अरे हे कोणतं वक्तव्य आहे? आणि जर हे खरं असेल त्या धनगर नेत्याच्या म्हणण्यानुसार तर हे महाराष्ट्रासाठी फार भयानक आहे. धनगर बांधव आमचे हिंदू आहेत, मराठा बांधव हिंदू आहेत, म्हणजे यांना हिंदू हिंदूमध्ये जर अशा पद्धतीने जर घडवून आणायचं असेल तर हे नेमके देवाभाऊंचे कसले विचार आहेत आणि देवाभाऊ नेमकं तुम्ही काय करत आहात, जीवनामध्ये नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे, हे कशामुळे तुम्ही करत आहात? फक्त राजकारणासाठी, खुर्चीसाठी, पदासाठी तुम्हाला माणसं मारायची आहेत का? हे मात्र कळायला मार्ग नाही. सर्वसामान्य जनता, महाराष्ट्रातील जनता आता विचार करायला लागली आहे. तुमच्या राजकारणासाठी, चार पैशासाठी, खुर्चीसाठी, मान सन्मानासाठी जर तुम्ही माणसं मारणार असाल तर हे फार फार भयानक आहे. याचा विचार जनता नक्की करत आहे आणि त्याचं माप तुम्हाला नियती पदरात टाकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही एकेकाळी देवाभाऊंना, शिंदेभाऊंना खूप खूप मानणारी माणसं होतो, परंतु ज्या पद्धतीचं राजकारण देवाभाऊंनी केलेलं आहे त्यावरून हे वरचीवर वरचीवर जनतेच्या मनातून उतरून चाललेले आहेत. याचा विचारसुद्धा देवाभाऊंनी करणं गरजेचं आहे. तुमच्यापेक्षा एकनाथ शिंदे थोडे बरे होते असं म्हणायची आता जनतेमध्ये वेळ आलेली आहे. किमान ते असं अशा पद्धतीने असं विकृत राजकारण तरी करत नाहीत याचा विचार देवाभाऊ तुम्ही करणार आहात की नाही? खरं तर तुम्ही यावर कडक कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु तुम्ही कसलीही कारवाई केली नाही आणि उलट म्हटलं की गोपीचंद पडळकर हे आक्रमक नेते आहेत आणि त्यांना पुढं फार मोठी संधी आहे. म्हणजे उलट तुम्ही एक प्रकारे त्याला आकडीता, व्यसन टोचता की त्याला अजून पाठीवर थाप मारण्याचं काम करून नवीन काहीतरी बोलण्याची संधी देता, हे मात्र जनतेला काही कळायला मार्ग नाही. मित्रांनो, तुम्हीच सांगा नेमकं देवाभाऊच्या मनामध्ये काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा.